तुम्ही ही रानभाजी कधी खाल्लेली आहे का? ह्या दिवसात भरपूर मिळते. हिला घोळ भाजी किंवा चिंबोलीची भाजी असेही म्हणतात. हाडांसाठी खूप उपयुक्त असलेली ही भाजी फक्त ह्या दिवसातच मिळते. बाजारात मी खूप वेळा बघितली पण कधी विकत घेतली नव्हती. ह्यावेळेस म्हटलं बघू कशी लागते, करून बघू एकदा. ही भाजी निसून घेतली, त्यानंतर तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. धुताना पाण्यामध्ये मीठही टाकलं. मिठाने भाजी स्वच्छही होते आणि त्याबरोबर त्याच्यासोबत असलेली मातीही पाण्यात निघून जाते. आता ही भाजी बनवताना मी खूप जास्त काही मसाला वापरला नाही, फक्त लसूण सात ते आठ पाकळ्या. ही भाजी बारीक वेलीसारखी जमिनीवर आलेली असते, त्यामुळे हिला थोड्या थोड्या अंतरावर बारीक मुळं असतात, ते मुळं काढून टाकायचे, त्याला चिखल लागलेला असतो. आणि त्यानंतर या भाजीची जी वेल असते तिचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे भाजी शिजवल्यानंतर एकात एक अडकत नाही, मेथीच्या भाजीसारखी होणार नाही, मोकळी सुटसुटीत होईल. आता या भाजीसाठी खूप जास्त काही मसाला वापरायचा नाही आहे. दोन मोठे कांदे मी इथे घेतलेले, सात ते आठ हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. दोन्ही कांदे एकदम बारीक चिरून घ्या, म्हणजे तळताना पटकन तळतील आणि भाजीत मोठा मोठा कांदाही दिसत नाही. कढईमध्ये तीन पळ्या तेल घालून कांदा चांगला तळून घ्या. कांदा तळताना त्यामध्ये अर्धा चमचा मीठही मी घातले, म्हणजे कांदा लवकर तळतो. कांदा छान गुलाबी होईपर्यंत चांगला तळून घ्या. भाजीचे बघा वेलाचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. आणली तिचं तेव्हा चांगला घोळ होता, म्हणून कदाचित तिला घोळभाजी म्हणत असतील. आता वाटलेल्या हिरवी मिरची लसूण मी कांद्यात घातले. कांदा छान गुलाबी तळून झालेला आहे. त्यानंतर ही हिरवी मिरची लसूण थोडीशी तळून घ्या. त्यानंतर त्यात थोडी हळद, हळद घातल्याने भाजीला रंग चांगला राहतो आणि कांद्यालाही रंग येतो, त्यासाठी थोडीशी हळद आपण यामध्ये घालू. आता इथे अर्धा चमचा मीठ या भाजीमध्ये घालून घ्या. बस इतकंच मीठ आता भाजीला एकदम परफेक्ट होईल. आता त्यामध्ये धुतलेली भाजी आपण घालून घेऊ. भाजी घातल्यानंतर चांगलं व्यवस्थित परतून घ्या. कांदा, मसाला, हिरवी मिरची, लसूण व्यवस्थित भाजीला लागेल व शिजताना एकदम छान मस्त शिजेल एकत्र, चवही छान येईल. त्यासाठी व्यवस्थित एकदा परतून घ्या. दोन मिनटं भाजीवर झाकण ठेवून आपण आता भाजी शिजवून घेऊ. भाजी थोडी शिजायला लागल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी सुटतं. आता हे भाजीचं जे पाणी येईल ते सगळं आटेपर्यंत भाजी व्यवस्थित गॅसवर शिजू द्या. मीडियम गॅसवरच भाजी व्यवस्थित शिजवून घ्या. पाच ते दहा मिनिटात भाजी एकदम मस्त कोरडी सुटसुटीत होईल.
बघा, पाच ते दहा मिनिटांमध्ये भाजी एकदम छान शिजली आणि मोकळी पण झालेली आहे. पाणी सगळं आटल्यानंतर भाजीचा गॅस बंद करा. भाजी आता ही खाण्यासाठी तयार आहे. भाजीतलं सगळं पाणी आता जवळजवळ आटलेलं आहे. भाजी एकदम मऊ मस्त शिजली आहे. आता ही भाजी पूर्ण तयार आहे. ही भाजी चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आता या भाजीसोबत खाण्यासाठी मी एक भाकर बनवले. भाकर मस्त मल्टीग्रेनची आहे. त्यामध्ये मी नागली, ज्वारी, थोडी बाजरी, मूग आणि थोडी हरभऱ्याची डाळ असं सगळं असं सगळं दळून आणलेलं आहे. एकदम मस्त चवदार भाकर लागते. चला आता भाकरीसोबत मस्त भाजी एन्जॉय करू. चव कशी लागते बघू. चला भाकर झाली, भाकरीसोबत भाजी कशी लागते बघू एकदा. मी पण पहिल्यांदाच बनवली, बघू एकदा भाजी कशी लागते. भाजी खाताना आंबाडीच्या भाजीसारखी थोडी आंबट आणि भेंडीच्या भाजीसारखी चिकट लागते, पण चव एकदम मस्त आहे. आपण नक्कीच खाऊ शकतो आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. नक्की बनवून बघा.